दिनांक 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी हा सप्ताह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाकडून स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून या निमित्ताने स्वराज्य ज्योत आणि स्वराज्य पताकाची रॅली सातारा शहरात आली असता साताऱ्यातील पवईनाका येथील शिवतीर्थावर या रॅलीचे स्वागत करण्यात आले. यावेळी अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमित कदम यांनी या स्वराज्य सप्ताहाविषयी प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली. VM news Marathi, Satara.
Rashtrawadi Congress पक्षाच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतनं जी छत्रपतींची 19 फेब्रुवारीला जयंती आपण सगळे राज्यभर, देशभर, जगभर साजरी करतो, त्या निमित्तानंच 12 ते 18 या दरम्यानचं स्वराज्य अभियान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय पवारसाहेब अजितदादा पवार, त्याचबरोबर प्रांताध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्हा सगळ्यांना सांगण्यात आले की आपल्याला स्वराज्याच्या नुसार आपल्या महाराष्ट्र शासनाचा कारभार झाला पाहिजे. छत्रपतींना अभिप्रेत असलेलं स्वराज्य आपल्याला सगळ्यांना कारभाराच्या निमित्तानं रयतेचं राज्य कसेल हे अपेक्षित आहे. त्यासाठी म्हणून स्वराज्य सप्ताहाचं नियोजन केलं. आज ही स्वराज्याची ज्योत साताऱ्यामध्ये आली, त्याचं मनापासून आम्ही सगळ्या मंडळींनी, माझ्याबरोबर माझे सगळे विभागाचे प्रमुख, आमच्या पोळताई निवास शिंदे साहेब, समन्वयक श्री तांबोळे आणि जाधवताई, अजून सगळे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, आम्ही सगळ्यांनी मिळून उत्साहाच्या वातावरणामध्ये शिवछत्रपतींच्या शिवतीर्थावर की जी गादी ज्याला एक राजकीय ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आपल्या सातारला आहे की छत्रपतींचं गादीचं ठिकाण म्हणून आज या ठिकाणी आम्हाला अभिमान वाटतो की आपल्या पक्षाच्या वतीनं छत्रपतींच्या ह्या जयंतीच्या निमित्तानं आज जी स्वराज्याची संकल्पना अजितदादांनी मांडली त्याला पूरक आणि पोषक वातावरण तयार करण्यासाठी आम्ही या ज्योतीचं आयोजन राज्यभर केलेलं आहे. त्याची सांगता रायगडच्या पायथ्याशी होणार आहे आणि म्हणूनच आज मी पुन्हा एकदा या ज्योतीचं मनापासून स्वागत करतो. आज त्या निमित्तानंच आपल्या सगळ्यांनी स्वागत काल शिरवळला केलं. मकरंद आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण ती ज्योत या सातारा जिल्ह्यामध्ये आणली. जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजू राजे असतील यांनी सुद्धा स्वागत केलं आणि त्याची सांगता सातारा जिल्ह्याच्या पार या ठिकाणी, म्हणजे जिथं आपलं महाडला ही ज्योत पुढं जाणार आहे, त्यामुळं पार या ठिकाणी सांगता मेळावा या स्वराज्य सप्ताहाचा साताऱ्यातला होणार आहे. अशा पद्धतीचं नियोजन आम्ही सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं आहे. मी मनापासून पुन्हा एकदा या ज्योतीच्या आपल्या स्वराज्याची ज्योत अशी तेवत राहावी यासाठीचं स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो.
काल.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.